तो तोच करायला पाहिजे. ग्रंथालयाचे लोक आले मंदिरामध्ये, म्हणजे इथं खोटं बोलता नाही आलं पाहिजे, खोटं बोलता नाही आलं पाहिजे.
हा?
तर खरं खरं बोलण्याचं त्या ठिकाणी म्हणजे किती सौभाग्य आहे. आणि या सौभाग्याला आम्ही सगळे या ठिकाणी म्हणजे हे आहोत, या ठिकाणी साक्षीदार आहोत आणि या साक्षी या ठिकाणी खरं खरं बोलायचं. तर आजच्या या 49व्या बीड जिल्हा ग्रंथालय लाईट गेली का?
तुमचा आवाज मोठा आहे दादा, मोठ्याने बोला.
तर
आली का
नाही गेली लाईट बरोबर. हो आहे, हो लाईट आहे.
दादा? मोठ्याने बोला. माईक खाली ठेवा, मोठ्याने बोला दादा.
या इथं काय ते झाले.
ना लूज झाला असेल तिथं वायर पडली.
हॅलो हॅलो, या 49व्या वार्षिक ग्रंथालयाच्या वार्षिक अधिवेशनानिमित्तानं आपण या खुले खुले अधिवेशन म्हणतात. खुलं म्हणजे आपण खुलं खुलं बोललं पाहिजे, काय मोकळं मोकळं बोललं पाहिजे आणि खोटं नाही बोललं पाहिजे, खरं खरं बोललं पाहिजे.
मोकळं बोलायचं.
राजेंद्र बोलले पण खरं खरं बोलले, मला खरं बोललं पाहिजे आणि ते चुकीचं नाही. काय मला सुद्धा या गोष्टीचा लईच राग येतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये मी राजकीय बोलणार नाही, परंतु या चळवळीचा पक्षपात करत असताना साहेब मी बऱ्याच वेळा दादांना भेटलो. आणि दादांचा या चळवळीतला बघण्याचा अतिशय दृष्टिकोन वाईट होता. खूप बदलण्याचं काम मी त्याच्यावर बसून 5 वेळा होतो साहेब, 5 वेळा बसून दादांना सांगितलं, दादा आपल्या एका निर्णयामुळे हे ग्रंथालयाचे लोक एक आपल्या विरोधात जाऊ लागले. आज खरं काम करतो, राष्ट्रवादी जर संपवायचं काम करत असतील ना तर बाकी लोक करत असतील, विरोध करत असतील तर मला माहीत नाही, परंतु ग्रंथालयाचे लोक नक्कीच करतात हे माझं नक्की होतं. दादांना मी 4-5 वेळा सांगितले आणि त्यांनी सुद्धा नंतर असं म्हणाले की ग्रंथालय लोक काही करत नाही, काही करत नाही, काही कामं नाही, ग्रंथालय कुठे जात नाही, असं त्यांचा व्ह्यू होता. पण हे सगळं बदलण्याचं काम मध्यंतरच्या काळामध्ये दोन चार वेळा भेटून सांगण्याचं काम केलं. या मला एकच या ठिकाणी खंत वाटते की सुधीरजी ही जबाबदारी तुमच्याकडे आली. जबाबदारी देत असताना राजेंद्र सावंत साहेबांनी आमच्या मला सांगितलं की मी स्वतःहून राजीनामा दिला. खरं तर काही काही वयाच्या नंतर माणसाने रिटायर व्हावं लागतं. काय मी कोणाचं नाव घेणार नाही, परंतु माणसाने खोटं खोटं बोलून कुठपर्यंत घेत राहायचं, ह्याला काही महत्व असतं. काय आता मला सांगतो, मंदिरच्या काळामध्ये मंदिर साहेब या ठिकाणी हजर आहेत, मला सांगितलं दादा मी तुम्हाला ते हे देतो ते देतो बिल्डर. किती खोटं बोलावं, कशामुळे खोटं बोलावं? हे पहा वयाला झोपलं पाहिजे, माझ्या वयात झोपलं पाहिजे. बा योग्य वयात राजेंद्र तुम्हालाही अध्यक्षपद मिळालं, सुधीरजी तुम्हालाही मिळालं, मलाही वाटतं मला अध्यक्षपद मिळायला पाहिजे होतं. यासाठी माझ्या आहे की नाही का अध्यक्षपद मिळायला थोडी मी थोडं झोपू शकलो नाही का? माझं तेवढं काम नाही का? माझं तेवढंच काम आहे तुम्हाला, मला तुमचं तरी काहीच काम नाही. म्हणते का साहेब तुम्हाला सांगतो, मित्रांचा मित्र म्हणून तर लायकी सुद्धा नाही तुम्हाला सांगतो तुम्हाला. त्या वाईट आपल्या ह्याच्यावर घेऊन सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही ते खोटं बोलता, त्या खोटं बोलल्यामुळे अनेक संसार सुद्धा होऊ शकतात.
काय तुमचा प्रॉब्लेम होता राजेंद्र सावंत एक मार्क देण्यासाठी? काय अडचण काय केलं तुम्ही त्यांनी? ठीक आहे, असं तुमचं वैयक्तिक काही मतभेद असतील, मला मान्य नाही, कोणी जातीपातीच्या पुढे जाऊन बोलणार माणूस आहे, मला जात पात हे काही माहित नाही. परंतु जर तुम्ही असं करत असाल आणि तुम्ही जर शांतपणे लोकांना सांगत असाल, मी त्या खुर्चीवर बसत असाल, तर खरोखर ते तुकाराम महाराजांना मोजून मारावे पाहिजे.
द्वेषाने दिलं
मी एकदा तुम्हाला साहेब म्हणतो, कशा तुम्ही खोटे खोटे काय मला सुद्धा लावतो आहे माणसाने.
ते स्वतः त्यांचं वैयक्तिक इन्स्टिट्यूट असावं ना.
अरे वय किती किती वय आहे? मला मागच्या वेळेस सांगितलं की दादा मी तुम्हाला काय बोलतो तिला ते ह्याचे आपले ATC वर्ग देतो, सुधीर तुमच्या माहिती सांगतो समोरच, मी माझ्यापुढे बोलणार नाही. आणि राजेंद्र त्यामुळे तुम्हाला मी शांत केलं त्यावेळेस की राजेंद्र आपण मागे घेऊया, आपण हा विषय नको आहे, ते जाऊ दे, ते संघाचे अध्यक्ष कोण व्हायचे उद्या आता त्याचं काही हे नाही.
मी शांत केलं तुम्हाला.
परंतु या खुल्या अधिवेशनानिमित्ताने मी चुकीचं काही बोलणार नाही. म्हणजे कसं आहे, समोर आहे, त्यांनी मला शब्द दिला होता आणि खरोखर मी जरी मागणी नाही केली असती ना तर त्यांनी तो पूर्ण करायला पाहिजे होता, ही माझी अपेक्षा होती. पण अपेक्षेच्या मला पहिलेच माहित होतं हा माणूस इतका खोटं बोलतो, इतका खोटं बोलतो साहेब. मी शपथ घेऊन होतो ना तुम्हाला की मला म्हणजे साहेब एका कंटाळा आला नंतर नंतर की असं वाटलं की अरे या माणसाला खरं आयुष्यात कधी आपण होय याची देही याची डोळा काय या माणसाला कधी पाहायला मिळेल योग्य नाही. पण ते कुठं देतो भाऊ काय करावं कळत नाही. आहे असं त्यांचं काय काय मला माहित नाही. मी ते माझ्या माझ्या दृष्टिकोनातून आतापर्यंत त्यांनी कुठलं काम केलं मला मी पाहिलं बाबा, कुठं जाऊन एखाद्या मंत्रालय भेटले, कुठं काय काम करायचं सांगायच्या वतीने काय केलं म्हणून कुठं दिसलं नाही मला. मी वैयक्तिक कोणाचा द्वेष करत नाही तुम्हाला. सुधीरजी तुम्हाला सुद्धा ऐका, तुम्हाला हे सांगतो, आमचा तुमचा आता फार थोड्या दिवसाचा संबंध नाही. कारण काय होणार माहिती तुम्हाला, तुमचा जिल्हा वेगळा होणार, आमचा जिल्हा वेगळा होणार आहे, आमचा जिल्हा वेगळा झाला तर आम्ही काय करतो तुम्हाला पाहायला मिळालं. पण असं नाही करू, कुणाचं नुकसान होईल असं वैयक्तिक करू नका. मला एक एका मार्कावर जर एखादा विद्यार्थी UPSC ला जर कलेक्टर व्हायच्या पासून वंचित होत असेल तर किती दुःख होतो. राजेंद्र मला 4-5 साहेब रडले माहिती राजेंद्रजी एक मार्क म्हणून मी चालतोय. अरे एक मार्क म्हणून तुम्हाला जर झालं की आपल्याला वाढवायची काय कमी करायची तुम्हाला? ही जर सर्व जर फेकण्यासाठी जर तुम्ही पोसत असाल आणि तुम्ही जर
पण दादा ती स्वतःची शाळा तरी असावी, शाळे सार्वजनिक नाही.
हा सगळं सार्वजनिक आहे. मी जे बोलतोय ना खुले बोलतो साहेब, मला मी कोणाला भीत नाही, म्हणून मला भिण्याचं काही कारण नाही. जे खरं बोलत तर सत्य बोलत, खोटं काही बोलणार नाही. कारण हे या ठिकाणी काय माहिती तुम्हाला, खुलं खुलं बोललं पाहिजे.
त्यांना डबल घ्यायचं असेल
तर अशा पद्धतीने जर करत असाल तुम्ही तर मग खरं म्हणजे कसं तुम्हाला शब्द दिला होता नव्हता मला एक सेवा देतो म्हणून तुम्ही केलं का पूर्ण ते करू शकला नाही. दुसरी कंडिशन अशी, माझ्या मी स्वतः एकदा असाच विरोध झाला मला.
आणि एकदा जर झालं तर त्यांना बदली ना 10-5 बदली.
मी बीडला मी एटीसीच्या वर्ग चालून दाखवले आणि एवढं ते त्यांनी माझ्या एटीसीच्या वर्गाचा झिरो निकाल लागावा म्हणून खूप मोठं षडयंत्र केलं. पण त्या सुद्धा मी यशस्वी झालो साहेब. मी मला जर ठरवलं ना, मी ठरवलं तर मी काही करू शकतो. राजेंद्र तुम्हाला आठवत असेल तेव्हा बरेच लोक माझ्या विरोधात होते. तुम्हाला या चळवळीमध्ये आणण्यासाठी आमचे दादांनी मला संघावर घेतलं. संघावर आलो काय पण काय होतं मला सांगतो तुम्हाला गोष्ट, मला मला या गोष्टीची चीड आहे.
ते माणूस सोनं होतं ते माणसाचं.
मला खोटं बोलणारी माणसं बिलकुल आवडत नाही. कुणी असो, मी जरी खोटं बोललो नाही एखादी गोष्ट, तुम्ही मला दाखवून द्या ना. आपल्यावर प्रेम करणारी माणसं निर्माण करणारे लोक असावे लागतात.
प्रचंड याला कानापुर मोह्याला आहे.
या ठिकाणी या अधिवेशनाच्या निमित्तानं मला पुणे साहेबांनी सांगितलं की 40% वाढ झाली, आता दर्जाबदल होणार आहे, फलानं बिस्तार काय.
हो. इथं वार्षिक अधिवेशन आहे ग्रंथालयाचं.
पण तुम्हाला सांगतो, 40% वाढ खरोखर तुम्हाला समाधानकारक आहे का वाढ? तुम्हाला समाधान वाटतं? मला तर बिलकुल नाही वाटतं.
हां.
मला असं वाटत होतं ह्या सुधीरजी तुम्हाला हे करायचं पुढं काम आता तरी जोपर्यंत आमचा जिल्हा वेगळा होत नाही तोपर्यंत.
बरं, मी यायला लागलो तिथं चिखलीला.
हा, हे 40% वाढ झाली, आता हे सोडून आपण ते घेऊया, त्यात काही विषय नाही.
हम्म.
दर्जावाढ होतो, दर्जावाढ सरसकट व्हायला पाहिजे होता. तपासणी करून दर्जावाढ हे काय पद्धत झाली का?
नाही, मी करतो फोन थोड्या वेळ, कार्यक्रम चालू आहे, भाषण चालू आहे दादाचं.
म्हणजे तपासणी करणार तुमच्याकडून 10% मागणार, पुन्हा दर्जावाढ करणार, म्हणजे ह्या पुन्हा तुम्हाला परत गावाला प्रयत्न होतो.
करतो करतो फोन करतो. हं?
असं न होता सरसकट दर्जावाढ झाला पाहिजे. आणि दुसरी कंडिशन की जे काही समजा हे जे ना तुमची 40% वाढ, तर 40% वाढमध्ये कुणीही समाधानी नाही. तुम्ही लक्षात घ्या, 2011-12ला आपल्याकडं त्या त्या काळामध्ये, म्हणजे आता ते माझे मंत्री असल्यामुळे मी बोलू शकत नाही, पण आता आपल्याकडे जे पालकमंत्री आहेत त्यामुळं त्यांच्याकडे ती चूक झाली होती की त्यांनी ती फुटी मारून ठेवली, ते आजपर्यंत उपयोग करता आले. मात्र 60% वाढ दिली ती चंद्रकांत दादांनी दिली, 40% वाढ दिली ती चंद्रकांत दादांनी दिली. ते काम धुवून काढण्याचं काम दादांनी केलं, म्हणून दादाच्या या ठिकाणी आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करावं. परंतु मी असंही म्हणणार नाही की आमच्या मंत्र्यात तुम्ही म्हणजे असं काही निषेध करावा असं काही बोलणार नाही, परंतु त्यांच्या आता मनात लक्षात आले की आपल्याला ह्याच्यामुळे बरंचसं नुकसान झालं आपलं, आता ते सुद्धा त्या गोष्टीला पॉझिटिव्ह आहे दादा सुद्धा, त्यामुळं तेही करणार आहे. ते करण्यासाठी आम्ही किंवा काही आम्ही आमचं हे करू, पण त्यांना ते करण्यास भाग पडतो. तुम्हाला सांगतो, इकडे तुम्ही ठराव किती मंजूर केले ना साहेब, तरीही तिजोरीच्या चाव्या आहेत त्यांच्याकडेच येतात. त्यामुळे ते तिजोरी जर नाही आलं तुम्ही काय करणार? त्यामुळे.
देणार आहे तुम्ही असं म्हणू नका.